ईद-ए-मिलाद निमित्त शहादा शहरात मुस्लिम समाजाच्या वतीने जुलूस व रक्तदान शिबिराचे आयोजन. हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव सहभागी, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात. ईद-ए-मिलाद निमित्त 16 सप्टेंबर ऐवजी 19 तारखेला जुलूस काढण्याचा निर्णय मुस्लिम समाजाच्या वतीने घेण्यात आला होता. या सकाळी शहादा शहरातून जुलूसला सुरुवात झाली. यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज बांधव सहभागी झाले होते. यावेळी सुरक्षेच्या उपाययोजना म्हणून पोलीस दलाच्या वतीने मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बंधुभाव आणि सामाजिक एकतेचा संदेश यावेळी देण्यात आलाय. हिंदू आणि मुस्लिम समाजाचे सण एकाच वेळी आल्याने गणेश उत्सव आणि ईद मिलाद उत्साहात साजरा व्हावा म्हणून 19 तारखेला जुलूस काढण्याचा निर्णय घेण्यात आला. सदरील जुलूस जामा मस्जिदपासून सुरुवात करण्यात आली असून सदरील रॅलीमध्ये नातेपाकचे वाचन करत विविध ग्रुपच्या वतीने बनविण्यात आलेले गुंबदे खिजराचे स्ट्रक्चर आकर्षित ठरले होते. यावेळी मुस्लिम बांधवांच्या व युवकांच्या वतीने चहा, पोहे, जलेबी, मिठाई, पेढे, दूध, कोल्ड्रिंक अशा अनेक खाद्यपदार्थांचे वाटप करत शहादा नगरपालिकेजवळ जुलूसचे समारोप करण्यात आले. तर जमियाते उलमा अर्शद मदनी या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्याचे IPS Ashish Kamble, DYSP Datta Pawar, Shahada police स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्यासह शहादा शहरातील सय्यद लियाकत अली, माजी नगरसेवक आरिफ मासूम यांच्यासोबत अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. जमियत उलेमा शहादा मौलाना अर्शद मदनी यांच्याकडून ईद-ए-मिलाद निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी IPS Ashish Kamble यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी शहादा शहरातील DYSP Datta Pawar, police निरीक्षक राजन मोरे, प्रांत अधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे, अभिजित पाटील यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
जश्न ईद-ए-मिलाद म्हणजे मोहम्मद पैगंबर यांची 144वी जयंती. यावेळी मोहम्मद पैगंबर यांची 144वी जयंती शहादा शहरात उत्साहात पार पडत आहे. यावेळी मुस्लिम बांधवांच्या वतीने रक्तदान शिबिर व अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. यावेळी शहादा शहरात 9 वाजेपासून जुलूसला सुरुवात झाली आहे. यावेळी मुस्लिम बांधवांच्या वतीने नाश्ता, चहा, पाणी, दूध, कोल्ड्रिंक अशा विविध उपाययोजना केल्या गेल्या होत्या. यावेळी लहान बालकांच्या हातातले झेंडे या जुलूसमध्ये आकर्षित ठरले आहे. Navapur Express News साठी आकिब मनियार, शहादा.